राजीनामा देण्यासारखं घडलं काय मी मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे मी चोर केलेलं आहे शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे माझी माझी काय पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे का का काय झालंय काय असं प्रश्न असा आहे राजीनामा देण्यासारखं घडलं काय राजीनामा देण्यासारखं घडलं काय मी मा मी काय कोणाचा विलयभंग केलेला आहे मी चोर केलेलं आहे शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे माझी माझी काय पाचशे गुन्हेगारीची आहे काय झालं काय असं एक एक फक्त फोटो ज्याचा व्हिडिओ त्यांनी रेकॉर्ड केला विरोधकांनी त्यांना तर मी कोर्टात खेचणार चुकसानीचा दावा पण दाखल करणार आहे आणि त्यांनी जी माझी बदनामी केली आहे महाराष्ट्रामध्ये एक तर मीडियावाल्यांनी काही एक टाकलं टाकलं की त्या खाली लगेच प्रतिक्रिया यायला लागतात आता माझा पाय तिरपा पडला लगेच मी कृषी मंत्र्यांचा यांचा पाय तिरपा पडला अरे पाय तिरपा पडला म्हणजे कशामुळे पडला खड्डा वाचवायला गेला की काय बरं खड्डा वाचवायला गेले सांगितलं तर तुम्ही लगेच दांडू घेऊन बघा पाहिजे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या खड्डा कोणता आहे महानगरपालिका तुम्ही आदेश दिले का हरस्त एम एस आहे का अभियान सीच आहे का एम एम आर डी एच आहे का म्हणजे अशा प्रकारे उपप्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिकायना काय लिहितात प्रतिक्रिया म्हणतो हा दारूच पिलेला असेल दुसरा म्हणतो ना नाही नाही सकाळची वेळ दिसते हा सकाळी दारू गांजा पिलेला असेल तिसरा म्हणतो नाही नाही ह्या कुठं त्या बाजूला बाई दिसते फोटोमध्ये त्या बाईकडे बघत असेल म्हणून पाय तिरपा पडला असेल म्हणजे अंदाज ना होता आता छोटा प्रश्न आहे पाय तिरपा पडला तर त्याच्यामध्ये का पाय तिरपा पडला खड्ड्यामुळे आमचा पाय तिरपा पडला खड्डा भरण्याचे आधीच देण्यात आले दोनच विषय आहे